shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णूंना समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावरती लक्ष्मी नारायणाची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच इष्टफळ मिळवण्यासाठी एकादशीचे व्रत पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान विष्णूंची कृपा होते. त्यांच्या कृपेने साधकाला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते. संपत्ती आणि वंशवृद्धी, सगळी बिघडलेली कामे सुरळीत होतात. एकादशी तिथीला विशेष उपाय करण्याचीही तरतूद आहे. या उपायांचे पालन केल्याने पैशासह सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तुम्हालाही आर्थिक संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा घरामध्ये लावल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये असलेली दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, हा दिवा कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, मोक्षदा एकादशीच्या दिवशी उपवास करणं, व्रत करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करूनही या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्ही मिळवू शकता. आता हा जो उपाय आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे तो सकाळीच करायचा आहे. आता सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून केला तर उत्तम आहे, पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी 10च्या आत करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त 11 पर्यंत करा. आता हा उपाय का करायचा आहे तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, समस्या असतात, ज्यातून बाहेर पडण्यासाठी आपण खूप अथक परिश्रम करत असतो, तरी देखील बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही ना काहीतरी अडचणी प्रत्येक वेळी आपल्या मार्गामध्ये येतात आणि ते कार्य आपलं सिद्धीत जात नाही. मग तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केलेली असेल, नवीन व्यवसाय सुरू केलेला असेल किंवा नवीन नोकरीच्या प्रयत्नात तुम्ही असाल, पण त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसतं, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली अनावश्यक खर्च असतात, इच्छा नसतानाही ते तुम्हाला करावे लागतात किंवा गरजेपोटी करावे लागतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात, घरामध्ये असलेली लहान मुलं, मोठी, त्याचबरोबर वयोवृद्ध सारखे आजारी पडतात, त्यांच्या आजारपणाच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. त्याचबरोबर बऱ्याचशा घरांमध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, तरी देखील त्यांच्या घरामध्ये समाधान नसतं. तर पहा, देवी लक्ष्मी अशाच ठिकाणी नांदते ज्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आहे. आणि लक्ष्मी ही चंचल आहे, तिला स्थिर ठेवायचं असेल सुख, शांती, समाधानाच्या आणि महत्त्वाचं म्हणजे पैशाच्या, तर आपल्या घरामध्ये काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. हे उपाय केल्याने आपल्या हातून सेवा होते आणि त्याचबरोबर या उपायाचे आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. बघा, एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि ज्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्रत आणि उपवास करणं शक्य नसेल तर ज्या जमतील त्या सेवा तुम्हाला घरामध्ये करायच्या आहेत आणि उपाय देखील करायचे आहेत. तर हा उपाय आपल्याला बुधवारी आलेल्या मोक्षदा एकादशीला सकाळीच करायचा आहे, पण त्याआधी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. स्वच्छता झाल्यानंतर आंघोळ करायची. आंघोळीनंतर सर्वप्रथम आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीचं विधिवत पूजन करायचं आहे. लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल किंवा देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिचं देखील विधिवत पूजन करायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीऐवजी तुम्ही कणकेचा दिवा देखील वापरू शकता, तो सर्वश्रेष्ठ मानला जातो, पण हरकत नाही, तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल. आता मातीची पंती घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. तूप यासाठी की ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो त्यावेळेस शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करावा. अगदीच तुमचं तूप घालण्याची क्षमता नसेल तर तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरतात ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. तेल घातलं तर या दिव्यामध्ये 2 जोडवाती घालायच्या. तूप घातलं असेल तर तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. एक ताट घ्यायचं, या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, हळदी कुंकू, अक्षदा, धूप आणि हा दिवा घ्यायचा आहे. शिवाय तुम्ही नैवेद्यासाठी साखर घ्यायची आहे. आता हे ताट घेऊन तुम्हाला कुठं जायचंय तर तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे केळीचं झाड असेल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता केळीचं झाड तुमच्या घराच्या आसपास नसेल तर हा दिवा तुम्हाला कुठे लावता येईल हे देखील मी पुढे शेअर करेल. पण जर तुमच्या घराच्या आसपास केळीचं झाड असेल तर तिथे हे ताट तुम्हाला घेऊन जायचंय, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहते, आर्थिक समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. तर केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या कलशामध्ये असलेलं पाणी त्या केळीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला केळीचं विधिवत पूजन करायचं, ज्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
दिवा ठेवल्यानंतर केळीच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. केळीच्या झाडासमोर तुम्हाला मनोमन तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत.
केळीच्या झाडाचं धार्मिक महत्त्व आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असल्याने तुम्ही हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहते आणि त्यातल्या त्यात एकादशी असल्याने या उपायाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या नैवेद्यामध्ये देखील आपण केळीचा नैवेद्य त्यांना अर्पण करत असतो. तुळशीपत्रा इतकंच केळी देखील त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे असा हा उपाय तुम्हाला मोक्षदा एकादशीला करायचा आहे. आता जर तुम्हाला जवळपास असलेल्या केळीच्या झाडाजवळ जाणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय कसा करणार हा प्रश्न तुम्हाला पडेल. तर बघा, ज्याप्रमाणे आपण हा दिवा केळीच्या झाडाजवळ प्रज्वलित केलेला आहे, मग तो तुम्ही कणकेचा घेतलेला असेल किंवा तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर तुम्हाला ती घ्यायची आहे. त्यामध्ये तसंच तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून तो दिवा तयार करायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर पहा, हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला प्रज्वलित करायचा आहे. ईशान्य दिशा जी आहे ती ईश्वरीय दिशा मानली जाते. या दिशेला तो दिवा उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशेकडे या दिव्याचं तोंड केल्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभेल आणि तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर अशा वेळेस देवघरासमोरच हा दिवा तुम्ही लावू शकता. पण देवघरासमोर दिवा लावताना दिव्याची वात ही उत्तर दिशेकडे असावी, कारण ती दिशा ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते. जर तुम्ही फुलवातीचा दिवा लावलेला असेल तर त्या फुलवातीची दिशा ही वरच्या दिशेने असते, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. हा दिवा किती वेळ सुरू ठेवायचा आहे तर हा दिवा साधारण 1 तास जरी सुरू राहिला तुमचं विष्णू सहस्त्रनामाचं पठण होईपर्यंत तरीही चालेल. त्यानंतर तो शांत झाला, त्यानंतर त्याची वात काढून घ्यायची आहे. दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. परत तुम्ही एखाद्या उपायासाठी हा वापरू शकता. तुम्ही कणकेचा दिवा वापरला असेल तर तो एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे आलेले किडे, कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.